By diluting tissue. Transport the water from the diluting tissue to the soil, to the plants, part of the plant. त्यांना पाणी पोहोचलं जातं आणि सूर्यप्रकाश या तिन्हीच्या यातनं काय होतं, तुम्हाला फोटोसिंथेसिस होतं. ह्यात पण भाग असतात, क्लोरोप्लास्ट, ग्रीन पिगमेंट वगैरे, हा पण भाग आहे त्यामध्ये. तुम्हाला आहे का नाही त्याच्यामध्ये? तर या सगळ्याच्या माध्यमातून काय होतं, तुम्हाला फोटोसिंथेसिस होतं, प्रकाश संश्लेषण होतं आणि प्रकाश संश्लेषण तुम्हाला काय होतं, अन्न निर्मिती. त्यातून ते carbon convert into the food, फूडमध्ये रूपांतर होतं. आणि ते म्हणजे आपण जे आता in the form of the fruits असतील, तुमचे ग्रेन असेल, किंवा तुम्ही सॅलड खाता किंवा तुमचे आल्मंड खाता, काजू खाता, बदाम खाता, हे सगळं काय आहे? ते सगळं काय आहे? That is food आणि produce through the photosynthesis by the plants. अशा प्रकारे आपल्या प्लांटपासून काय करतं, अन्न मिळतं. आणि पाणी ज्यावेळेस उष्णता गरम केलं जातं सनरेज, त्यापासून काय होतं, कन्वर्ट इंटू इव्हॅपोरेशनमध्ये रूपांतर, वाफेत रूपांतर होतं. आणि वाफेनंतर तुमचे ढग तयार होतात आणि ढग.